नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे. झालं का जेवण सर्वांचं? तर आमचं अजून नाही झालं जेवण. चपात्या बनवून झाल्या ते आता मी जेवण कालवण बनवते. भाजी भाजी काहीतरी सुकी बनवते आता. तर मस्तपैकी छान छान अशी भाजी बनवते आता. तर तव्यातच आता बनवणार आहे. चपात्या केल्या ते त्यातच आता कढई आता काळी होईल आता. पांढरी शिपत कढई घासून ठेवल्या, म्हणून आता चपात्या केल्या गरम गरम, त्यातच आता भाजी काहीतरी बनवून घेते आता. तुमच्यात पण असंच असतं का? कोण कोण ताई बघतात त्याने सांगा मला. <laughs> येते ते जेवण चाललंय त्यांचं सर्वांचं. मग येते. तर आता मी तेल बिल काय टाकलं नाही. आता कांदा चांगला आता भाजून देणार आहे. तेल मी कमीच टाकणार आहे. न जेवता लेकरू. तर कांदा चांगला भाजून घेतला की तेल कमी ओतलं तरी चालतं, त्याच्यामुळं मी कांदा पहिल्यांदा टाकलाय, मग नंतर तेल टाकणार आहे. काय?
तर म्हणलं मला सासऱ्यांचं पोर आहे ना. तूने भी सजाए.
तर आता कांदा भाजायची आयडिया मस्तच आहे आता. तर काय करायचं, मीठ टाकायचं, मग कांदा भाजतो.
डेव्हिल रांजणे दादा स्वागत आहे.
स्वागत आहे सर्वांचे.
आवाज येतोय का माझा? डेव्हिल रांजणे दादा स्वागत आहे. लाईक करा, लाईक केलं नाही तुम्ही अजून. Sunita Pawar F6J हाय ताई, मी चित्रा. Thank you. Like करा. कोणाला लाईक करा येत नसेल तर डबल टच करा फोनवरती, लाईक होतं. लाईक केलं, thank you thank you thank you. काका आलं. काका का बोका का बोका का काका का बोका, सूर का फोन हमको प्यार मिलेगा. काका मी ताप आहे. <laughs> म्हणजे?
कोण आहे?
कोण येतंय का नाही? ते काय आलंय वर?
करा तर मी बंद करायला घेतली आता.
असून दे की, येते ते.
नाही झाली माझी भाजी बनवायची.
असून दे, थांब मी जेवतो.
आता जेवायचं आहे.
मला ते जेवायला परत मी बसतो.
काय?
मी आता जेवतो.
आम्ही पण बसणार आहे आता.
तू जेव आधी, परत मी जेवतो. 5 मिनिट. तर काय करा शेवट थोडं कमी आहे आता. 15-20 मिनिटांनी वाढते.
मागचं दार कोण लावलं नाही?
तिथं बसायचं
सुरेश, सुरेश, चल उठ, तोंड धु, जेवायचं.
आहे ना पडलं. तूने ही सजाए. तर हाय सर्वांचे लाईव्हला स्वागत आहे. काका मी ताप आहे, म्हणजे ताप आलाय का काय? आज लाईव्हला टाइम झाला. दादा लाईव्ह घेतले होते अगोदर 5:30 वाजता, तुम्ही आला नाही.
सुरेश, कुठे गेलाय तू?
कसं बघा की वातावरण घराच्या मागे कसा मैदान आहे आपल्या, कसं काय मस्त आहे का नाही? कोण कोण लाईव्हला आहे लाईक करा, शेअर करा. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्याव म्याव बघायचं का? म्याव म्याव म्याव. सोनी हा करुणागरा.
कचीनची बनखटा आज मांडली कशी. तर चला, ही लाईव्ह बंद करूया आपण, परत लाईव्ह घेऊया 9:30 वाजता जेवण झाल्यानंतर आता या सर्वांनी.